आमच्या पुन्हा एकदा सोबत आहेत दिंडीचे प्रमुख सिद्धीनाथ मेटे महाराज. आत्ताच त्यांनी त्यांच्या दिंडीने प्रदक्षिणा, नगर प्रदक्षिणा पूर्ण केली आहेत. काय भावना आहेत महाराज?
संत शिरोमणी शेखमहंमद महाराजांचा पालखी सोहळा या ठिकाणी चंद्रभागेमध्ये आलेला आहे आणि प्रदक्षिणा पूर्ण झालेली आहे. दिंडी
आता पुढचं नियोजन नेमकं काय आहे?
पुढचं नियोजन आता चंद्रभागा स्नान प्रदक्षिणा झालेलं आहे. याच्यानंतर आता आमच्या ठिकाणावर जाणार. त्या ठिकाणी आज दिवसभरचा भजनाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर हरिपाठ, हरिपाठानंतर कीर्तन असं नियोजन कार्यक्रमाचं आहे रेग्युलरमध्ये.
हे कुठं नेमका मुक्काम कुठल्या ठिकाणी आहे आपला?
मोहोळ सोलापूर रोडला आटकळे बंधू म्हणून आहेत, त्यांच्या बंगल्यावरती तिथं आपलं तंबू वगैरे व्यवस्था केलेली आहे वारकऱ्यांची, त्या ठिकाणी मुक्काम आहे.
किती महिला भगिनी आणि पुरुष भाविक किंवा वारकरी किती आपल्या दिंडीत सामील झालेले आहेत?
सरासरी महिला 600 ते 650 महिला आहेत आणि 400च्या आसपास पुरुष आहेत सरासरी.
आता सकाळी किती वाजता सुरुवात केली म्हणजे वाटचालीसाठी किंवा मुक्कामानंतर दिंडी किती वाजता सुरुवात कितीला होते म्हणजे पहाटे?
हां, पहाटे आम्ही 3:30ला उठतो. 3:30 ते 4:30 5 वाजेपर्यंत उरकतं सरासरी. आम्ही 5:30ला प्रस्थान करतो जाग्यावरून. 5:30, 6, 7, 7 वाजता थोडी विश्रांती होते. 8-9 वाजेपर्यंत चालतात. 9 वाजता नाश्ता होतो. त्याच्यानंतर 12 वाजेपर्यंत चालतात वारकरी. 12 वाजता दुपारची विश्रांतीसाठी थांबतात. 12, 1, 2 असे एक 2-2.5 तास थांबतात, विश्रांती करतात. त्या ठिकाणी प्रवचन होतं आणि 3 वाजता, 3 किंवा 3:15 वाजता आम्ही पायी चालण्यासाठी निघतो. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचतो.
एकंदरीत वाटचालीत किती मुक्काम होते आणि किती किलोमीटरचा टप्पा होता?
सरासरी आमच्या पालखी सोहळ्यामध्ये 8 मुक्काम होते. 9व्या मुक्कामाला आम्ही पंढरपूरमध्ये आलोत. हा प्रवास आमचा सरासरी 250 किलोमीटरच्या आसपास आमचा टप्पा आणि प्रवास आहे आमचा.
15-20 किलोमीटर चाललं तर
हो, दररोज 15 ते 20 किलोमीटर आमचा टप्पा आहे. जास्त आम्ही टप्पा घेतला नाही, कारण की जास्त घेतला तर चालण्यातच वेळ जातो. खऱ्या अर्थानं दिंडी किंवा पालखी सोहळा हा आनंदासाठी असतो आणि चालण्यात एनर्जी गेली तर तिथे आनंद घेता येत नाही. म्हणून आम्ही आनंदासाठी या गोष्टी करतो आणि खरंच या दिंडीमध्ये आनंदच आहे, आनंदाची वारीच या ठिकाणी आहे.
शेवटचा मुक्काम कुठं होता काय मग?
शेवटचा मुक्काम काल आजोती या ठिकाणी होता. त्या ठिकाणी सरपंच त्या ठिकाणचे त्यांनी व्यवस्था केली होती आमची.
नाही म्हणजे वाटचालीत तुम्हाला पाऊस कुठे लागला का? ऊन वारा पावसाचा काय त्रास झाला किंवा त्याच्यावर कशी मात केली वारकऱ्यांनी, किंवा त्यात बऱ्याचदा गैरसोय होते, पण त्याच्याबद्दल काय नेमकं काय असतं?
हा, नक्कीच एक दोन ठिकाणी पाऊस लागला आम्हाला, परंतु जास्त काही अडचण नाही आली. परंतु रात्री आजोतीमध्ये चांगला पाऊस झाला आम्ही तंबू लावला होता, परंतु तंबूमध्येही पाणी त्या ठिकाणी गेलं. थोडीशी वारकऱ्यांची थोडी गैरसोय झाली, परंतु वारकरी हा या ठिकाणी पंढरपूरमध्ये आल्यानंतर असं काय सोय होच असं काय नसतं.
सोयीसाठी.
अक्षरशः कधी कधी ज्यावेळेस प्रतिवर्षी वारी करतो आम्ही, 3-3 4-4 दिवस सलग पाऊस लागतो आणि वरून तंबू दिल्यानंतर आम्ही असे चिखलामध्ये पण झोपलेलो आहोत. अनेक वेळेस प्रसंग आलेला आहे. आणि दिवसभर चालल्यामुळं माणूस थकतं, नाचून गाऊन ह्या गोष्टीमुळे थकल्यानंतर पडला की काही सेकंदामध्ये माणसाला झोप लागते आणि सिट्टी वाजेपर्यंत चोपदार जोपर्यंत सिट्टी वाजत नाही तोपर्यंत मात्र अजिबात सूज होत नाही.
नाही, खरोखरच हा विठ्ठल भक्तीचा महिमा वर्णावा किती असं म्हणजे वाक्य आठवत आहे, कारण हे सगळीकडे आपण पाहतोय हे वैष्णवजन आहेत, हरिभक्त आहेत आणि पांडुरंगाच्या चरणी लीन होण्यासाठी आलेले आहेत. खरोखर ह्या पांडुरंगाच्या चरणी आणि ह्या वारकऱ्यांच्या चरणी पुन्हा एकदा नतमस्तक व्हावं वाटतं. जय हरी. Gramwarta Express तुम्हा सर्व भाविकांचं पुन्हा एकदा स्वागत. धन्यवाद.
धन्यवाद.